नमस्कार, आज आपण अतिशय सोपी मात्र अत्यंत पौष्टिक आणि चविष्ट अशी रेसिपी बनवणार आहोत. तर आजची आपली रेसिपी आहे पालक मेथी आलू पराठा. तर चला मग ही रेसिपी कशी बनवायची ते आता आपण बघू. तर हा पौष्टिक पराठा बनवण्यासाठी मेथी आणि पालक घेतले, दोन्ही स्वच्छ निवडून धुवून घेतले आणि आता बारीक कट करून घेऊ. त्यानंतर रोजच्या पोळ्यांची जी कणिक असते गव्हाची, तर ती कणिक घेतली इथे मी, ती एक वाटी घेतली आणि त्यात आता दोन ते तीन चमचे आपण बेसन पीठ घालू. बेसन पिठामुळे पराठ्याची चव खमंग लागते आणि खुसखुशीत होतो. त्यानंतर लसूण आणि हिरव्या मिरचीचा आपण इथे ठेचा घालतोय. दोन चमचे आपण पांढरे तीळ घालणार आहोत आणि एक छोटा चमचा आपण लाल तिखट घालू, मात्र तिखटाचं प्रमाण आपण आपल्या आवडीप्रमाणे ठेवायचं आहे. त्यानंतर छोटा पाऊण चमचा आपण इथे हळद घालतोय, एक मोठा चमचा जिरं आपण हातावरती चुरगळून घालायचं आहे आणि अर्धा मोठा चमचा आपण ओवा इथे चुरगळून घालणार आहोत. असं केल्याने त्याचा स्वाद अजून वाढतो. आणि आता चवीनुसार आपण यात मीठ घालू. त्यानंतर बारीक कट केलेली मेथी आणि पालकची पानं जी आहेत तर ते आपण घालून घेऊ. भाजी अत्यंत बारीक कट करायची म्हणजे मग पराठा लाटताना त्रास होत नाही किंवा पराठा फाटत नाही. त्यानंतर एक ते दीड चमचा आपण इथे खाण्याचं तेल घातलं आहे, त्याऐवजी तूप घातलं तरीही चालेल. आणि आता आपण यात ताजं दही किंवा ताक घालायचं आहे, त्यामुळे ह्या पराठ्याचा स्वाद अजूनच वाढतो. मात्र दही किंवा ताक फार आंबट नसावं आणि दही किंवा ताक नसेल तर अगदी पाण्यातही आपण हे पीठ भिजवलं तरीही चालेल. तर बघा, मेथी आणि पालक आपण धुवून घेतलेला होता, त्यामुळं ओली पानं होती आणि त्यात आपण दही घातलं आणि म्हणून कणिक भिजवताना आपल्याला पाण्याची फारशी गरज पडत नाही. मात्र जर गरज असेल तर नक्की आपण इथे पाण्याचा वापर केला तरीही चालेल. तर हे पीठ मी थोडंसं घट्टसर भिजवून घेतलं आणि नंतर पाण्याचा हात लावून अशा पद्धतीने अगदी छान मऊसूत असं हे पीठ करून घेतलेलं आहे. तर बघा, पीठ छान भिजवून तयार आहे आणि त्याला आता आपण दहा ते पंधरा मिनिट रेस्ट घेण्यासाठी बाजूला ठेवून देऊ. त्यानंतर पुढची तयारी, तर मीडियम साईजचे दोन बटाटे इथे मी उकडून घेतलेले आहे आणि आता हातानेच आपण ते कुस करून किंवा स्मॅश करून घेऊ.
तर आपण आता हे पराठ्यामधलं स्टफिंग तयार करतोय. आता हिरवी मिरची आणि लसूण याचा ठेचा आपण घालून घेतला आहे. त्यानंतर थोडंसं अद्रक किसून घातलं आहे आणि आता त्यात आपण बारीक कट केलेली कोथिंबीर आणि मीडियम साईजचा कांदा बारीक कट करून घेतला आहे आणि तो देखील आपण यात घातलेला आहे. आता चवीनुसार मीठ घालू आणि अगदी थोडीशी आपण यात हळद घालायची आहे आणि त्यानंतर हे सर्व मिश्रण आपण आता छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपलं हे सारण किंवा स्टफिंग तयार आहे. तेलाचा हात लावून कणिक मी पोळपाटावर छान आता पुन्हा एकदा मळून घेतली आणि आपल्याला किती मोठा पराठा करायचा त्याप्रमाणे एक गोळा घेऊन त्याची आपण लाटी तयार करून घेऊ. तर बघा अशा पद्धतीने आपण लाटी तयार करून घ्यायची आहे. आता ह्या लाटीवरती आपण सारण किंवा हे स्टफिंग ठेवून घ्यायचं आहे. कांदा आणि बटाट्यामध्ये असलेले जे पाणी त्यामुळे पराठा फाटू शकतो आणि म्हणून आपण त्यावर कोरडं पीठ भुरभुरायचे आणि आता पुरणाच्या पोळीप्रमाणे आत सारण घालून आपल्याला हा उंडा तयार करून घ्यायचा आहे. तर असं गोल फिरवत मोदकाप्रमाणे आपण हा उंडा तयार करून घेतला आहे आणि आता हातावरती थोडासा थापून आणि फिरवून घ्यायचा आहे, जेणेकरून त्यातील आतलं जे सारण आहे किंवा स्टफिंग आहे तर ते एकसारखं होईल. आणि आता कोरड्या पिठामध्ये थोडंसं डीप करून आपल्याला हा पराठा तर मीडियम साईजचा आपल्याला हा पराठा लाटून घ्यायचा आहे. आपण तवा तापवायला ठेवलेला आहे आणि आता पराठा देखील आपला लाटून झालेला आहे. तर तव्यावरती आपण आपल्या आवडीप्रमाणे तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे आणि पराठा त्यावर टाकून घ्यायचा आहे. हलकेसे फोड यायला लागले की आपण पराठा उलटवून घेतलेला आहे आणि आता पुन्हा आपण हा पराठा उलटून घेऊ. आता आवडीप्रमाणे वरच्या बाजूने आपण तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा पराठा पलटून घ्यायचा आहे आणि दुसऱ्या साईडने देखील आपल्याला तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे. तर बघा आपण हा पराठा अशा पद्धतीने दोन्ही साईडने गोल्डन ब्राऊन कलरवर येईपर्यंत छान शेकून घेतला आहे आणि अतिशय छान खमंग असा वास घरात दरवळतोय. तर आपला हा पराठा खाण्यासाठी अगदी रेडी आहे. हा पराठा चटणी, सॉस किंवा दह्यासोबत आपण सर्व करू शकतो. तर आजची ही माझी रेसिपी आपल्याला कशी वाटली ते नक्की कळवा आणि ही रेसिपी ट्राय करा. माझी ही व्हिडिओ, ही रेसिपी आपल्याला आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.